मृणाली.
हा, बोला ना.
अगं, दिवाळीच्या बाजारला चाललोय, अनारशाचे पीठ आणू का?
अहो, अनारसाचं पीठ विकत कशाला, आज मी घरीच पीठ बनवते की.
घरी? पण ते अवघड असते ना, जमेल का तुला?
तुम्ही अनारसे खाऊन तर बघा.
अनारसे.
तर इथं आता मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा आपल्याला स्वच्छ धुवून याच्यामध्ये पाणी घालून हा तीन दिवस आपल्याला भिजत ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला याच्यातील रोजच्या रोज पाणी बदलून याच्यात दुसरे पाणी घालून तीन दिवस भिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण तीन दिवस हा तांदूळ भिजवून घेतल्यानंतर तर चौथ्या दिवशी आपल्याला तांदूळ नितळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा तांदूळ को एका कापडावरती सुकत घालायचा आहे. हा आपल्याला जास्त सुकवून देखील घ्यायचा नाही आहे, हा थोडासा ओलसर असतानाच आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ काढून घेते. तर आपल्याला या तांदळाचं पीठ करून चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं आहे. तर इथं आता माझं हे पीठ सात वाट्या झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये निम्मा गूळ घालून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये साडेतीन वाट्या गूळ घालून घ्यायचा आहे. हे आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आणखीन एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावून या पिठाचे गोळे करून एका डब्यामध्ये झाकून ठेवूयात. त्यानंतर हे पीठ आपल्याला दोन दिवस मुरत ठेवायचं आहे. त्यानंतर मी याच्यातील एक गोळा घेऊन तो थोडासा चेचून घेणार आहे. तर इथं आता मी पीठ चेचून घेतलेलं आहे, कारण आपलं पीठ मऊ होतं आणि अनारसे चिरले देखील जात नाहीत. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला अनारसाचा गोळा खसखसमध्ये बुडवून बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने अनारस थापून घ्यायचा आहे. तर इथं आता आपल्याला तळताना खसखसची बाजू वरच्या बाजूला करून घ्यायची आहे आणि झाऱ्याच्या साहाय्याने अनारसावरती तेल शिंपडून घ्यायचं आहे. आपल्याला एकाच बाजूनी अनारसे तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने घरच्या घरी कुरकुरीत अनारसे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्रफुल्ल मृणाली व्लॉगला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. धन्यवाद.